कर्नाटक दक्षिण भारतातलं एकमेव राज्य जिथं भाजपचा मुख्यमंत्री बनलाय. दक्षिणेतलं एकमेव राज्य जिथं भाजपचं अस्तित्व दखल घेण्याजोगं आहे. दक्षिणेतलं एकमेव राज्य जिथं प्रादेशिक पक्षांची ताकद फारशी नाहीये. सध्या कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. देशात ज्या तीन राज्यांमध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री आहे, कर्नाटक त्यापैकीच एक. मात्र आता या राज्यातल्या काँग्रेसच्या सत्तेलाही धोका जाणवू लागलाय. राज्यात स्पष्ट बहुमत असूनही काँग्रेसचं सरकार अडचणीत आल्याचं दिसतंय. कारण ठरलाय राज्यातला सत्ता संघर्ष. हा संघर्ष आहे मुख्यमंत्री विरुद्ध उपमुख्यमंत्री, सिद्धरामय्या विरुद्ध DK Shivakumar. कर्नाटकात सुरू झालेला हा संघर्ष आता दिल्ली दरबारी जाऊन पोहोचलाय. सध्या या संघर्षात सिद्धरामय्या यांनी बाजी मारल्याचं दिसत असलं तरी शिवकुमार कधीही गेम करू शकतात अशी स्थिती आहे. पण काँग्रेसमधला हा अंतर्गत संघर्ष नेमका आहे काय, तो पुन्हा कसा डोकं वर काढू लागलाय, यामध्ये सिद्धरामय्या कसे बाजी मारतायत, आता शिवकुमार यांच्या पुढे कोणते पर्याय आहेत, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी सध्या घडत असलेल्या घडामोडी सांगतो. गुरुवारी 20 नोव्हेंबरला कर्नाटकचे एक मंत्री आणि 3 आमदार पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला भेटण्यासाठी राजधानी दिल्लीला गेले होते. मंत्री एन चालुवरायस्वामी, आमदार इक्बाल हुसेन, आमदार HC Balakrishna आणि आमदार SR Shrinivas असे हे 4 नेते. दिल्लीत या चौघांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. आता वरवर सामान्य वाटणारी ही घटना राजकारणाच्या दृष्टीने बघितली तर महत्त्वाची आहे, कारण हे चारही नेते उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांचे निष्ठावंत आहेत. आता हे नेते दिल्लीला का गेले होते, तर समोर आलेल्या माहितीनुसार या नेत्यांची मागणी होती की काँग्रेस नेतृत्वानं 2.5 वर्षांपूर्वी जो फॉर्म्युला ठरवला होता त्याचं पालन करावं. या फॉर्म्युलानुसार DK Shivakumar यांना कर्नाटकचं मुख्यमंत्री बनवण्यात यावं अशी त्यांची मागणी. आता हा फॉर्म्युला काय आहे ते थोडक्यात सांगतो. कर्नाटकमध्ये 2023 साली विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं स्पष्ट बहुमत मिळवत 224 पैकी 134 जागा जिंकल्या. पण विजयानंतर मुख्यमंत्री कोण बनणार यावरती पेच अडकला. कर्नाटकात काँग्रेसचे 2 मोठे नेते आहेत, एक सिद्धरामय्या आणि दुसरे DK Shivakumar. Shivakumar हे कर्नाटक काँग्रेसचे अध्यक्ष. पक्षानं 2023ची निवडणूक त्यांच्याच नेतृत्वाखाली लढली होती. निवडणुकीमध्ये शिवकुमार हे काँग्रेसचा चेहरा होते. नंतर जेव्हा मुख्यमंत्री ठरवण्याची वेळ आली तेव्हा पक्षानं माजी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना पुन्हा एकदा संधी दिली. यामुळं शिवकुमार समर्थक नाराज झाले. त्यावेळी शिवकुमार बंड करणार अशाही चर्चा झाल्या होत्या. मात्र नंतर समोर आलं की काँग्रेस नेतृत्वानं अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला ठरवून दिलाय. या फॉर्म्युलानुसार सिद्धरामय्या पहिले 2.5 वर्ष मुख्यमंत्री असतील तर शिवकुमार पुढचे 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहतील. हा फॉर्म्युला काँग्रेसकडून कधीच अधिकृतपणे जाहीर झाला नाही, पण शिवकुमार समर्थक मात्र वारंवार या फॉर्म्युलाचा उल्लेख करतात. आता 20 नोव्हेंबरला ही 2.5 वर्ष पूर्ण झाली आहेत, पण अजूनही काँग्रेस नेतृत्वाकडून सत्ता बदलाची कुठलीही हालचाल दिसून आलेली नाही. त्यामुळं शिवकुमार समर्थकांमध्ये अस्वस्थता आहे. या संदर्भातच बोलण्यासाठी ते दिल्लीला गेले होते अशी माहिती समोर आली आहे.
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी विधान परिषदेचे जवळपास 12 आमदार दिल्लीला गेले होते. तिथं त्यांनी काँग्रेस महासचिवांची भेट घेतली होती. त्यामुळं शिवकुमार समर्थकांकडून कर्नाटकात मुख्यमंत्री बदलासाठी हालचाली सुरू असल्याचं बोललं जातंय. मीडियामध्ये या सगळ्या घटनांना नोव्हेंबर क्रांती असंही म्हटलं जातंय. मात्र सिद्धरामय्या यांनी या सर्व शक्यता नाकारल्यात. त्यांनी नुकत्याच एका सभेला संबोधित करताना म्हटलं की ते मुख्यमंत्री पदावरती कायम राहतील. त्यामुळं सिद्धरामय्या सुद्धा माघार घेण्याच्या मूडमध्ये नाही हे स्पष्ट झालंय. कर्नाटकमधल्या या सत्ता संघर्षाच्या चर्चा मागच्या 2 दिवसांपासून चांगल्याच वाढल्या होत्या. त्यामुळं यावरती अखेर DK Shivakumar यांनीही स्पष्टीकरण दिलं. शुक्रवारी शिवकुमार पत्रकारांशी बोलताना म्हणाले की गटबाजी करणं माझ्या रक्तात नाही. सर्व 140 आमदार माझे आहेत. मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळामध्ये फेरबदल करण्याचा निर्णय घेतलाय. या सर्व आमदारांना मंत्री बनण्याची इच्छा आहे, त्यासाठी ते दिल्लीला नेत्यांना भेटण्यासाठी आले आहेत. यापुढे मी काय बोलू शकतो असं शिवकुमार म्हणाले. यानंतर त्यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट सुद्धा टाकली. यात त्यांनी मुख्यमंत्री बनण्यासाठी पक्ष नेतृत्वावरती दबाव आणत असल्याचे दावे त्यांनी फेटाळून लावले. शिवकुमार म्हणाले की मुख्यमंत्री सिद्धरामय्या त्यांचा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करतील. मी त्यांना शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री आणि मी दोघांनीही वारंवार सांगितलंय, आम्ही हायकमांडच्या आदेशांचं पालन करतो. आता याचा अर्थ काय, तर सध्या शिवकुमार यांनी काहीशी नमती भूमिका घेतली आहे. त्यांनी सिद्धरामय्या यांचं नेतृत्व मान्य केलं असून ते 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करतील असंही म्हटलंय. दुसरीकडे काँग्रेस नेतृत्वाचाही सिद्धरामय्या यांच्यावरती विश्वास असल्याचं दिसून येतंय. सिद्धरामय्या यांनी 16 नोव्हेंबरला मल्लिकार्जुन खरगे यांची दिल्लीमध्ये भेट घेतली होती. समोर आलेल्या माहितीनुसार सिद्धरामय्या यांनी खरगे यांच्याशी मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा केली होती. आता जर काँग्रेस हायकमांडनं सिद्धरामय्या यांच्या मंत्रिमंडळामध्ये फेरबदलाला मान्यता दिली तर याचा अर्थ ते आपला 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करतील. अशा पद्धतीनं शिवकुमार यांची मुख्यमंत्री बनण्याची शक्यता सुद्धा संपुष्टात येईल. त्यामुळं सध्या तरी या सत्ता संघर्षामध्ये सिद्धरामय्या शिवकुमार यांच्यापेक्षा वरचढ ठरत असल्याचं दिसतंय. तसं पाहिलं तर DK Shivakumar यांनी सिद्धरामय्या यांच्यापुढे माघार घेण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. 2023 साली जेव्हा सिद्धरामय्या यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं होतं तेव्हा शिवकुमार यांनी नाखुशीनच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं. त्यावेळीही ते बंड करणार असं बोललं गेलं होतं, पण ते घडून आलं नाही. यानंतर यावर्षी मे महिन्यामध्ये जेव्हा सरकारला 2 वर्ष पूर्ण झाले तेव्हा सुद्धा शिवकुमार समर्थकांनी काँग्रेस हायकमांडला 2.5 वर्षांच्या फॉर्म्युल्याची आठवण करून दिली होती. आता नोव्हेंबर महिन्यामध्ये 2.5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जर मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर शिवकुमार आरपारच्या भूमिकेत येतील असंही म्हटलं जात होतं. पण यावेळीही त्यांना नमतं घ्यावं लागलं. पक्षानं सिद्धरामय्या यांच्यावरतीच विश्वास दाखवला आणि शिवकुमार यांनाही त्यांचं नेतृत्व मान्य करावं लागलं.
त्यामुळं सिद्धरामय्या पुन्हा एकदा शिवकुमारांवरती भारी पडले असं आता बोललं जातंय. सिद्धरामय्या हे ओबीसी समाजातून येतात. काँग्रेसनं अलीकडेच त्यांची पक्षाच्या ओबीसी सल्लागार परिषदेमध्ये नियुक्ती केली आहे. राज्यातल्या ओबीसी मतांवरती सिद्धरामय्या यांची चांगली पकड आहे. लोकप्रियतेच्या बाबतीत त्यांनी इतर पक्षाच्या नेत्यांना मागे टाकलंय. 2014 पासून देशभरात ओबीसी मतदारांचा कौल भाजपकडे असल्याचं दिसून आलंय. मात्र कर्नाटकातले ओबीसी मतदार सिद्धरामय्या यांच्यामुळे काँग्रेसकडे आहेत. या जोरावरती ते 5 वर्ष मुख्यमंत्री पदावरती राहण्याचा दावा करतायत. दुसरीकडे DK Shivakumar हे वोक्कालिगा समुदायातून येतात. त्यांनी म्हैसूर प्रदेशामध्ये काँग्रेसच्या विजयामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत वोक्कालिगा समुदाय भाजपकडे झुकल्याचं दिसून आलं. यावरून शिवकुमार यांची पकड कमी झाल्याचंही बोललं गेलं होतं. त्यामुळं सिद्धरामय्या यांचा दावा आणखी मजबूत होतोय आणि शिवकुमार यांची कोंडी होत असल्याचंच दिसतंय. आता जर शिवकुमार यांची काँग्रेस पक्षामध्ये कोंडी झाली तर त्यांच्यापुढे काय पर्याय आहेत ते बघू. शिवकुमार हे वारंवार म्हणतायत की ते खुर्चीसाठी पक्ष बदलणार नाहीत, मात्र ते भाजप नेत्यांच्या जवळचे आहेत हे सुद्धा नाकारता येत नाही. शिवकुमार यांनी कधीही भाजपच्या विरोधामध्ये टोकाची भूमिका घेतलेली नाही. एकीकडे कर्नाटक काँग्रेसचे नेते राज्यामध्ये संघावरती बंदी आणण्याची भाषा करत असताना शिवकुमार यांनी थेट विधानसभेमध्ये संघाची प्रार्थना म्हटली होती. त्यांनी अयोध्येला जाऊन रामलल्लाचं दर्शन घेतलं होतं. ते प्रयागराज इथल्या महाकुंभामध्ये स्नान करण्यासाठी सुद्धा गेले होते. त्यांचे भाजपमध्ये अनेक मित्र असल्याचंही म्हटलं जातं. त्यामुळे साहजिकच ते भाजपमध्ये गेले तर आश्चर्य वाटण्यासारखं नाही. आता आकड्यांचा गेम बघू. कर्नाटकमध्ये काँग्रेसचे 135 आमदार आहेत, मात्र त्यापैकी 20 ते 25 आमदार नाराज असल्याच्या बातम्या आहेत. जर शिवकुमार यांनी बंड केलं तर त्यांच्यासोबत 30 ते 40 आमदार जाऊ शकतात असंही बोललं जातंय. राज्यात बहुमताचा आकडा आहे 113. त्यामुळं शिवकुमार यांच्या येण्यानं भाजपला थेट बहुमत मिळेल याची खात्री नाही. राज्यात JDSचे 19 आमदार आहेत. पक्षानं आधी काँग्रेसला समर्थन दिलेलं आहे, त्यामुळं ते आता भाजपला साथ देतील का हा सवाल आहे. हे गणित बघता सध्या शिवकुमार नमती भूमिका घेत असल्याचं दिसतंय. ते सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. पण जर आकड्यांची जुळवाजुळव झाली तर ते पलटी मारण्याची शक्यता नाकारताही येत नाही. सध्या कर्नाटकमधला सत्ता संघर्ष नाजूक वळणावरती आहे. शिवकुमार समर्थकांची अस्वस्थता सातत्यानं वाढतीये. स्वतः शिवकुमार शांत असले तर ते सुद्धा योग्य संधीची वाट बघत असल्याचं दिसतंय. आता हा सत्ता संघर्ष कुठवर चालतो, शिवकुमार यांना मुख्यमंत्री पद दिलं जातं की काँग्रेसमध्ये आणखी एक बंड होतं हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, DK Shivakumar Karnatakaमध्ये बंड करणार का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.